नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव बुलढाणा जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती बुलढाणा धड या ठिकाणी आवक दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्रा चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.